नमस्कार, माझे नाव विनेश संदीप धनवे, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणा. मी आज तुम्हाला प्र घरचा प्रयोग बन- बनवून दाखवणार आहे. मी प्रयोग बनवण्यासाठी एक कागद घेतला आहे आणि एक काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घेतलं आहे. पहा, या पेपराला मी गोल गोल करणार आहे. पहा, मी या पेपराला अं, गोल बनवला आहे. आता मी अं, हे पाण्यामध्ये टाकणार आहे आणि फुकणार आहे. पहा, या पाण्यातून बुडबुडे आले बुडबुडे आलेले दिसतात.
तुझं पण तयार पण तोंड.
पहा, या पाण्यातून बुडबुडे आलेले दिसतात. पहा, या पाण्यातून बुडबुडे येताना येताना दिसत आहेत. कस काय बरं बुडबुडे येत असत्यान? बरोबर, छान. की माझ्या तोंडातील हवा अं, या नळीमध्ये जाते आणि या नळीमधून ती हवा पाण्यामध्ये जाते आणि बुडबुड्या येते आणि त्या बुडबुड्या वरी वरी येतात. ज्याच्या मदतीने आपण काय शिकलो बरं? बरोबर, छान. याच्या मदतीने आपण हे शिकलो की बुडबुड्या कशा येतात आणि माझ्या तोंडातील हवा अं, याच्यामध्ये जाते आणि बुडबुड्या येतात. धन्यवाद.